नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahadnyan या यूट्यूब चॅनलवर आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ swamitva yojana या टॉपिकवर बनवलेला आहे. आजही आपल्या गावातील हजारो लोकांकडे लाखो कोट्यावधी रुपयांची संपत्ती आहे. मात्र त्यांच्याकडे त्या संपत्तीचे कागदपत्र नव्हते. त्यामुळे वाद होत होते, संपत्ती बळकावली जात होती, बँका कर्ज देत नव्हत्या, सरकारी योजनांचा लाभ मिळत नव्हता. या सर्व समस्येवर तोडगा काढण्यासाठी दिनांक 24 एप्रिल 2021 रोजी पंचायत राज दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी swamitva yojana सुरू केली. svamitva संपत्ती कार्डमुळे केवळ आर्थिक उलाढालीला चालना मिळणार नसून गरिबी निर्मूलनासाठी देखील याची मदत होईल. पंतप्रधान स्वामित्व योजनेमुळे ग्रामीण भागाचा विकास होईल. ग्रामीण भागाचा विकास हा देशाच्या प्रगतीचा आधार आहे, ही जाणीव ठेवूनच swamitva yojana आणण्यात आली आहे. या योजनेमुळे जमिनीच्या मालकीबाबतची अनिश्चितता आणि वाद कमी होणार आहे. अनेकांना जमिनीचा कायदेशीर हक्क मिळणार आहे. या योजनेद्वारे गावातील जमिनींची मोजणी ड्रोनद्वारे केल्यामुळे जागेची हद्द, घराची हद्द आणि सीमांकन याबद्दलचे वाद संपुष्टात येतील आणि प्रत्येक व्यक्तीला त्याच्या मालकीच्या जमिनीचे कायदेशीर प्रमाणपत्र म्हणजेच ई प्रॉपर्टी svamitva card दिले जाईल. संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. महाराष्ट्र, छत्तीसगड, गुजरात, हिमाचल प्रदेश, मध्य प्रदेश, मिझोरम, ओडिसा, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश या 10 राज्यांसह जम्मू काश्मीर व लडाख या 2 केंद्रशासित प्रदेशात 50,000हून अधिक गावातील लाभार्थ्यांना svamitva मालमत्ता कार्ड वितरित करण्यात आले आहे. स्वामित्व योजनेचे फायदे. स्वामित्व योजनेमुळे सरकारला नवीन आराखडा तयार करण्यास मदत होईल. मालकी हक्क असणाऱ्या जमिनीच्या मालकाच्या नावे अचूक जमिनीची नोंद होण्यास तत्परता येईल.
ग्रामपंचायत स्तरावर जमिनीची कर आकारणी सोपी होईल. या योजनेद्वारे जमिनीचे मालकी प्रमाणपत्र म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड शेतकऱ्यांना मिळवता येईल. योजनेद्वारे मिळवलेली मालकी प्रमाणपत्र असल्याने बँकाकडून कर्ज घेणे शेतकऱ्यांना सोयीस्कर होईल. ग्रामीण भागातील जुमल्याचे वाद विवाद जवळपास संपुष्टात येतील. सरकारला शेतीविषयक नवनवीन योजना तयार करण्यास सोयीस्कर होईल. या योजनेचा सर्वात जास्त फायदा त्या लोकांना होईल ज्यांची मालमत्ता ब्रिटिश काळापासून त्यांची कागदपत्र नाहीत. अशा परिस्थितीत ते प्रमाणपत्र मिळवून जमिनीवर मालकी हक्क सांगण्यास सक्षम असतील. या योजनेच्या मदतीने शासकीय योजनांची माहिती गावात सहज पोहोचते आणि मदत देखील लवकर पोहोचेल.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा व व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.